Sakhi Kattaमध्ये आपलं स्वागत. मतदान जनजागृतीविषयी मी माझे मनोगत व्यक्त करते. ज्या ठिकाणी प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकाला आपले मत देण्याचा अधिकार आहे. सरकार बनविण्यासाठी देशातील प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची असते. सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येक मतदाराच्या मतांची एक एक मताची किंमत बहुमूल्य आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपले राष्ट्र घडविण्यासाठी, विकसित करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करून आपल्या महाराष्ट्राला उभारी देऊन सहभागी व्हावे. विकासासाठी योग्य आणि सक्षम अशा व्यक्तीला निवडून देऊन योग्य असे सहकार्य करावे, जेणेकरून आपला देश, राज्य प्रगतीच्या नवनवीन यशाच्या शिखरांना गवसणी घालू शकेल. आपल्या भारत देशात प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. प्रत्येक मतदाराला आपल्या मतांचा वापर करून आपल्या राष्ट्राचा पाय पाया भक्कम करून विकसित करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केले पाहिजे. देशातील प्रत्येक प्रौढ नागरिकाने निवडणूक कोणतीही असू द्या, त्या निवडणुकीमध्ये हक्काने मतदान केले पाहिजे. कारण प्रत्येक मतदाराच्या मताने आपल्या देशाचे भवितव्य घडविण्यात सहभाग असतो. आपला भारत देश लोकशाही देश आहे आणि देशात प्रत्येक नागरिकाला मतदान देण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला एक हक्क आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक व्यक्ती त्याच्या मतावर इतरांशी सहमत आणि असहमत होऊ शकतो. आपल्या कल्पना आणि अजेंडा लोकांसमोर मांडणे, तसेच ज्या उमेदवाराच्या अजेंड्यावर सर्वाधिक लोक सहमती दर्शवतात आणि सर्वाधिक मतदान करतात तोच उमेदवार लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतो. महाराष्ट्र देशाच्या सर्व विकास कामांची जबाबदारी घेतात. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने मताधिकार महत्त्वाचे आहेत समजून घेऊन कोणताही भेदभाव न करता महाराष्ट्राचा, देशाचा विकास करण्यासाठी मतदान प्रत्येकाने करावे. जनतेच्या हितासाठी आणि विकासासाठी काम करणारा प्रतिनिधी निवडण्यासाठी सहकार्य केले पाहिजे. वयाच्या अठरा वर्षानंतर भारतातील प्रत्येक नागरिकाने मतदान करण्यासाठी आपले नाव मतदार यादीत तपासावे आणि सरकारी पक्षाकडून वैध ओळखपत्र सोबत ठेवावे. देशाचे भवितव्य घडविण्यासाठी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदाराने प्रथम आपले मतदान नाव मतदार यादीत आहे की नाही हे पाहावे. मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर जाताना तुम्ही तुमची मतदान स्लिप किंवा मतदान ओळखपत्र सोबत घेऊन जावे. जर तुम्हाला मतदान स्लिप मिळाली नसेल तर तुम्ही मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या बी एल ओकडून डुप्लिकेट वोटिंग स्लिप घेऊ शकता. आपल्या देशातील लोकशाही व्यवस्थेत दर पाच वर्षांनी निवडणुका घेण्याची तरतूद केली आहे. देशात विविध प्रकारच्या निवडणुका घेतल्या जातात, जसे की लोकसभा, विधानसभा, नागरी निवडणुका, महामंडळाच्या निवडणुका. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या निवडणुका लोकसहभागातून होतात. म्हणजेच आपल्या देशाचे, राज्याचे, शहराचे, गावाचे भवितव्य जनता ठरविते. केंद्र किंवा राज्य सरकार जनताच बनवते. दर पाच वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लोक आपल्या मताचा वापर करून देशाची संपूर्ण सूत्रे हाती घेणारा तसेच देशाच्या अभूतपूर्व विकासाला जबाबदारी असलेले पंतप्रधान निवडतात. भारतातील सर्वच राज्याच्या निवडणुकामध्ये राज्यातील प्रत्येक प्रौढ नागरिक आपल्या मताचा वापर करून राज्याचे सरकार निवडण्यात आपली भूमिका बजावतात. राज्यात झालेल्या विकास कामांची जबाबदारी राज्य सरकारची असून राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या भल्यासाठी काम करतात. म्हणून प्रत्येक नागरिकाने मतदान जरूर करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.